नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या वाघोडा येथे आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमाचं समारोपीय उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये शिलाफलक लावून मातृभूमीच्या स्वतंत्रता आणि गौरव याच्या संरक्षणाकरिता बलिदान केलेल्या वीरांना शतशः नमन करण्यात आलं. गावामध्ये जनतेने 75 मिनिटांमध्ये 200 वृक्षारोपण, फळझाड लागवड केली. याबरोबर हातामध्ये दिवे घेऊन पंचप्राण शपथ गावातील लोकांनी घेतली. हर घर तिरंगा हर मन तिरंगा अंतर्गत गावातील सर्व घरांवर, शासकीय इमारतींवर ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गावातील सरपंच योगिता रिठे, उपसरपंच पुष्पा प्रगणे, ग्रामपंचायत सदस्य दीपिका रिठे, पुष्पा रिठे, सुजाता डोंगरे, प्रतीक रिठे, गणेश धामणे, विक्रम पिसे, ग्रामसेवक तलाठी सोनोने, कोतवाल आशिष ढोमने, माजी सरपंच विशाल रिठे, CRPF Manisha Kadu, ASHA worker Suchita Dhamane, anganwadi मदतनीस तेजस्विनी वानखडे, शाळेतील मुख्याध्यापक बोंडे पवार, शिक्षकवृंद, गावातील महिला व पुरुष विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.